नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मराठा आरक्षणाचा सगळे सोयऱ्याचा जी आर रद्द करा, ओबीसी संघटनेचे धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. मराठा आरक्षणासंदर्भात शासनाने सगळे सोयरे निकषावर काढलेला जी आर तत्काळ रद्द करावा या मागणीसाठी आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि ओबीसी समाजाच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले असून ओबीसी प्रवर्गात तीनशे पन्नासहून अधिक जाती आहेत, त्यांना पुरेसे राजकीय प्रतिनिधित्व मिळालेले नाही. अशा परिस्थितीत मराठा समाजासारखा मोठा वर्ग ओबीसीमध्ये समाविष्ट केल्यास मूळ ओबीसींवर अन्याय होणार असून त्यामुळे मराठा आरक्षणाचा सगळे सोयऱ्याचा जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा अशा मागणीचे निवेदन आज समता परिषद आणि ओबीसी संघटनेच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारीसह ओबीसी संघटनेचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काळापासून ओबीसीमध्ये आरक्षण मागण्यासाठी अनेक प्रकारचे मोर्चे आणि आंदोलनं सुरू आहेत, परंतु मागासवर्गीयच्या आयोगाच्या नियमानुसार कुठलीही जात ही विशिष्ट प्रवर्गामध्ये येऊ शकत नाही, कारण मागास जातीचा जो मागास आयोग आहे त्याने ठरवलेल्या निकषानुसार मागास जातींचा जो आराखडा आहे त्यात गावगाड्यामध्ये पहिल्या पंक्तीत कोण बसणार, गावाच्या यात्रेमध्ये नारळ फोडण्याचा मान कोणाला असणार, होळीचं नारळ कोण फोडणार, पोळ्याचं नारळ कोण फोडणार, यासारख्या ज्या लहान लहान बाबी आहेत त्या बाबींमध्ये जो क्षुद्र, अतिशूद्र आणि पिछलेला समाज आहे, मागासवर्ग समाज आहे, त्याचा एक मागासवर्गांचा जो गट तयार झाला त्याला ओबीसी असं नाव शासनाने आणि घटनेने दिलं. त्या वंचितांसाठी, त्या पीडितांसाठी सामाजिक न्यायाची लढाईमध्ये आर्थिक असेल, शैक्षणिक असेल किंवा राजकीय आरक्षण असेल, अशा सगळ्या प्रकारचा आरक्षणाचा एक डाटा तयार करण्यात आला आणि त्याच्यातून मंडल आयोग लागू करण्यात आला आणि त्याच्यात ओबीसीची निर्मिती झाली गटाची. या गटामध्ये ज्या तीनशे साडेतीनशे जवळपास जाती आहेत त्या सगळ्या सगळ्याच दृष्टिकोनातून सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक या सगळ्याच बाबतीमध्ये आणि सामाजिक न्यायामध्ये सुद्धा मागे पडलेल्या जाती आहेत. त्या जातींमध्ये त्या जातींना न्याय देण्यासाठी भुजबळ साहेबांनी एकोणीसशे नव्वदपासून जो लढा उभा केला समता परिषदेच्या माध्यमातून, तो लढा आजपर्यंत टिकून त्या जातींचा निकष लावून तो एक घटक आज न्याय मिळवत आहे. त्या घटकाला दुसऱ्या कुठल्या एखाद्या जातीने धक्का लागू नये, कारण आरक्षण हे फक्त सोळा सतरा टक्के आहे आणि सोळा सतरा टक्क्यामध्ये सुद्धा जवळपास अडीचशे जाती आहेत आणि अडीचशे जातींमध्ये पुन्हा जर अजून जाती आल्या तर अजून अजून पुन्हा अडचण होणार आहे. आम्हाला शैक्षणिक आरक्षणाबद्दल, आर्थिक आरक्षणाबद्दल कोणालाही विरोध नाही, परंतु राजकीय आरक्षणाच्या बाबतीत जर विचार करायला गेलं तर गावगाड्यामधला सरपंच असेल ते थेट जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत इथलं ओबीसीचं जे नेतृत्व आहे किंवा ओबीसीच्या जा जा जागा आहेत, जवळपास अठ्ठावन्न हजार पदं या महाराष्ट्रातले नष्ट होणार आहेत. म्हणून आमचा हा लढा सुरू आहे आणि हा लढा आम्ही सुरू ठेवणार आहोत. मराठा आरक्षणासंदर्भात दोन सप्टेंबर पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला त्या जी आरला आमचा विरोध आहे, हैदराबाद गॅजेटला विरोध आहे, तसंच सातारा गॅजेटला सुद्धा विरोध आहे. जर घटना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली लागू झालेली आहे तर इतिहासातली गॅजेटांना काही किंमत उरली नाही. आता खऱ्या अर्थाने मागासवर्ग आयोग आणि घटना आणि सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस साली सरळ सरळ निर्णय दिलेला आहे की मराठा ही जात मागास नाही.